पोह्याचे कटलेट तयार करण्यासाठी आपण एक वाटी पोहे घेऊन चाळणीत टाकूया आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर पंधरा मिनटं आपण हे पोहे असेच ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता आपले पोहे छान असे भिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा चिरून किंवा किसून टाकूया. त्यानंतर आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, एक छोटा कांदा वापरलेला आहे आपण. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व हाताने मिक्स एकजीव करून घेणार आहोत. छान असं आपलं मळून झालं किंवा एकजीव करून झालं की आपण त्याचे लगेच कटलेट तयार करायला घेऊया. गोल आकारात आपण टिक्की करून त्यानंतर आपण पोळपाटावर छान अशी त्याला आकार देऊया आणि सुरीच्या मदतीने आपण त्रिकोणी आकार कापून घेऊया. आपल्याला कटलेट हवे त्या आकारात आपण बनवू शकतो. गोल, त्रिकोणी, चौकोनी कुठलाही आकार आपण कटलेटला देऊ शकतो. मी इथं त्रिकोणी आकार दिलेला आहे. तुम्ही कटलेटचा जाडी पाहू शकता. त्यानंतर एक बाऊल घेऊन मी बाऊलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट जास्त पातळ नाही करणार आहोत, आपण घट्टच अशी पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता चमच्याला पेस्टचा लेअर आहे. त्यानंतर कटलेट त्यात बुडून आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये हे कटलेट सोडून घेऊया. छान असे आपले कटलेट दोन्ही बाजूने खरपूस रंगावर भाजले गेले पाहिजेत. छान असे आपले क कटलेट गोल्डन कलरवर भाजले गेले दोन्ही साईडने की आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले पोह्याचे कटलेट तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक करा.